नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेमध्ये मी आपलं हार्दिक स्वागत करत आहे. मित्रांनो, लाडकी बहीणसाठी जे आहे तुमचा फॉर्म मैत्रिणींना approved झाला असेल, परंतु अद्यापपर्यंत पैसे आले नसेल तर ते कसं माहीत होईल की कुठल्या खात्यामध्ये पैसे आले आहे? बऱ्याच जणांना वाटतं की मला पैसे आले नाही आहे, परंतु महिलांचा प्रॉब्लेम असा असतो की लग्नाच्या अगोदरसुद्धा त्यांचे काही खाते असतातच, ते जे आहे ऑपरेशनमध्ये नसतात, म्हणजे ते वापरण्यात नसतात. तर तुम्हाला सर्वप्रथम काय करायचं आहे, तुमचा फॉर्म approved झाला आहे आणि तुम्हाला सर्वप्रथम आता आधार बँक सीडिंग हे तुमचं जे आधार कार्ड आहे त्याला कुठलं बँक अकाउंट लागलेलं आहे हे तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी तुम्हाला चेक बँक अकाउंट इथं क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला लॉग इन मारायचं आहे. लॉग इन करण्यासाठी तुम्हाला इथे OTP टाकावं लागेल आणि आधार नंबर तुमचं इथे टाकावं लागेल. याचा ऑलरेडी मी पूर्ण व्हिडिओ बनवून दिलेला आहे. इथे आधार नंबर आणि इथे हा कॅप्चा टाकायचा आहे. लॉग इन विथ OTP, तुमचा आधार रजिस्टर जो मोबाईल नंबर असेल त्यावरती तुम्हाला OTP येईल आणि OTP आल्यानंतर मग तुम्ही लॉग इन व्हाल. त्यानंतर इथे आधार सीडिंगचं ऑप्शन येईल, बँक आधार सीडिंगचं, त्याचे क्लिक केलं की तुम्हाला तुमचं अकाउंट दिसून जाईल, लिंक आहे की नाही आहे. लिंक असेल तर बँकेचं नाव दिसेल, कुठल्या बँकेला लिंक आहे ती बँक बघून घ्या आणि त्या बँकमध्ये तुम्हाला जायचं आहे. तुमचा फॉर्म approved असेल, पैसे आले नसेल तर जी तिथे बँक दाखवत आहे तिथे तुमचं खातं असेल त्या बँकेला तुम्हाला व्हिजिट करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला तिथे पैसे आले की नाही हे तुम्हाला बघायचे आहे. जर तिथे पैसे आले असतील तर मग मित्रांनो तिथून तुम्ही मैत्रिणींनो तुम्ही तुमचे पैसे तिथून काढू शकता किंवा तुमचं आधार लिंक ते खातं आहे त्याला KYC करून घ्या आणि कुठून पण तुम्ही आधार लिंक असल्यामुळे कुठून पण तुम्ही महाराष्ट्रातून भारतातून पैसे काढू शकता आधारच्या मशीनद्वारे, आधारच्या थंबद्वारे. तरीही हा प्रॉब्लेम बऱ्याच जे आहे भगिनींना येत आहे, महिलांना येत आहे. आधार लिंक खातं दाखवत आहे, कोणाचं आधार लिंक खातं नाही तर त्यांना जे आहे बँकेत जाऊन KYC करून आधार लिंकिंगचा फॉर्म त्यांना द्यायचा आहे. आधार लिंक ज्यांचं नाही आहे परंतु इथे पहिले चेक करून घ्या, कारण एकच खातं हे आधार लिंक असतं, दुसरं खातं असू शकत नाही. जोपर्यंत तुमचं पहिलं खातं आधार लिंक आहे ते डिलिंक होत नाही तोपर्यंत दुसरं खातं आधार लिंक होणार नाही, हे तुम्ही लक्षात ठेवा. नाही तर तुम्हाला आगाऊ बँकेमध्ये तुम्ही चकरा मारत बसाल खातं लिंक करण्यासाठी आणि भलतंच खातं तुमचं जे आहे लिंक असेल. तर बघा इथे आधार सीडिंग स्टेटस इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतरच तुम्हाला जे आहे तुमची बँक इथे दिसेल. तुम्ही एक वेळा इथे याच्यामध्ये लॉग इन व्हाल, त्यानंतर मग तुम्हाला इथे आधार नंबर कॅप्चर टाकून लॉग इन कराल. लॉग इन केल्यानंतर मग ते जे ऑप्शन आहे बँक सीडिंग इथे क्लिक केल्याबरोबर तुम्हाला तुमचं खातं कुठल्या बँकेसोबत लिंक आहे आणि त्याचं कनेक्शन सीडेड आहे, ॲक्टिव्ह आहे की इनॲक्टिव्ह आहे. इनॲक्टिव्ह असेल तर मग ते लिंक नाही आहे, ॲक्टिव्ह असेल तरच मग ते लिंक आहे. तर ह्या सर्व सूचना तुम्ही लक्षात घ्या, हमखास तुम्हाला कळून जाईल की तुमचे पैसे कुठल्या बँकेत आलेले आहे. इतर कुठल्या योजनांचे पैसे आले असतील आत्तापर्यंत माहीत नसेल ते सुद्धा त्या खात्यामध्ये तुम्हाला मिळून जातील. तरीही काही अडचण असेल तर नक्की कमेंट करा, तुमचं अडचण जी आहे सोडवण्याचा प्रयत्न करू.